मी सायमा सय्यद, भिरा कन्या विद्यालय, इयत्ता दहावीची विद्यार्थिनी आणि शारदा संकुल आयोजित मराठी वक्तृत्व स्पर्धेत विषय मांडतीये जगी सर्व सुखी असा कोण आहे. आपण सतत कुठे ना कुठे हीच आशा बाळगत असतो की कधीतरी सुख येईल आणि कधीतरी मनासारखं घडेल. पण खरं तर हे सुख नेमकं काय? आणि सर्वार्थाने आजच्या काळात जेव्हा इंस्टाग्रामवर हसणारे चेहरे आपण पाहतो ना, तेच जेव्हा स्क्रीनच्या मागे रडतात तेव्हा हा प्रश्न अधिक गंभीर आणि खोल होत जातो की खरं तर सुखी आहे तरी कोण? गजऱ्यातला फूल नाही पण सुगंध आहे माझ्याकडे, गजऱ्यातला फूल नाही पण सुगंध आहे माझ्याकडे, दिसायला मोठा नाही पण खमकी ताकद आहे माझ्याकडे. सुख हे बंगल्यात नाही हो, हे इतिहास ओरडून सांगतोय. सुख हे बंगल्यात नाही आहे, इतिहास ओरडून सांगतोय. मनात जर समाधान असेल ना तर झोपडी राजावाडा वाटतो, मनात जर समाधान असेल तर झोपडी राजावाडा वाटतो. आजकाल कोणालाही विचारा तू सुखी आहेस का, तो थोडा हसून म्हणेल होय, पण त्याच्या हसऱ्या चेहऱ्यामागे कुठे ना कुठे त्याच्या व्हिडिओवर लाईक्स न आल्याची चिंता असेल, त्याला काल कोणी काहीतरी वाईट बोललं याच्यावरनं तो विचार करत असेल आणि सगळ्यांकडून होतोय पण माझ्याकडून का होत नाही या प्रश्नावर त्याच्या मनात आणि मेंदूत सुरू असलेलं महायुद्ध दिसेल. खरं सांगा, कधी शेवटचं हसून खाल्लंय? कधी कोणाशी प्रेमाने बोललायत का? कधी मोबाईल न बघता शांत बसलायत का? एकदा एका मुलाला विचारलं तुला काय मिळालं तर तू सुखी होशील. तो म्हणाला मला एक सायकल हवी. त्याला त्याच्या बाबाने सायकल आणून दिली. सायकल मिळाल्यावर तो म्हणाला मला आता बाईक हवी आणि बाईक आणून दिल्यावर तो तो म्हणाला मला आता कार हवी. म्हणजे सुख अशी चढती कमान आहे तिचा शेवट आपल्याला दिसत नाही. संत तुकाराम म्हणतात सदा आनंदाचा साजना अंतरंगी जागा आनंद. म्हणजे तुमचं अंतर्मन जर शांत असेल ना जगातली कोणतीही ताकद, कोणतंही वादळ, कोणतंही दुःख तुम्हाला आतून कधीच बेचैन करू शकत नाही. शिवबा सुखी नव्हते, शिवबा सुखी नव्हते पण त्यांनी लाखोंचा आत्मविश्वास जिवंत ठेवला. बाबासाहेब सुखी नव्हते पण त्यांनी लाखोंच्या आत्मसन्मानाला अक्षर दिलं. सुख कधीच त्यांच्या वाटेला आलं नाही पण इतिहास आज त्यांच्या नावाने टाळ्या देतो. आजची पिढी पिढी ही रील्समध्ये असते आणि रात्री झोपेच्या गोळ्या घेते, कारण ती सुख सगळीकडे शोधते पण स्वतःमध्ये शोधायचं विसरते. आपले आई वडील आपल्या सुखासाठी स्वतःच्या सुखाचा त्याग करतात, आपल्या सुखासाठी राब राब राबतात आणि शेवटी त्यांना मिळतं काय हो? आई माझ्याकडे वेळ नाही, बाबा तुमच्याशी नंतर बोलते. खरंच हे सुख आहे का हा प्रश्न एकदा स्वतःला विचारून बघा. आज अनेक वृद्ध घरात असूनही अनाथ वाटतात, त्यांचं सुख काय? पोरीचा फोन, नातवंडाचं हसणं आणि कोणीतरी आई म्हणून पुकारणं. एक प्रचलित क्रिकेटपटू विराट कोहली, ज्याला आपण सगळे ओळखतो, तो एका काळात तणावात असणारा खेळाडू होता, अस्थिर खेळाडू होता, पण नंतर त्याने ध्यान, शांतता आणि मानसिक मानसिक शरीरावर भर दिला. आज तो शरीर आज तो मैदानावरही शांत आणि स्थिर दिसतो.
आपला इतिहास आपल्याला सांगतो, सम्राट अशोक जगातला सर्वात बलाढ्य राजा, त्यांनी अर्ध भारत जिंकलं, पण कलिंग युद्धाच्या वेळी मा-, माणसांचा रक्तरंजित परिणाम पाहून त्याच्या मनात एवढी वेदना निर्माण झाली की त्याने बुद्ध धर्म स्वीकारला आणि तलवारीचा त्याग केला. अशोक बलाढ्य होता पण सुखी नव्हता. त्याच्या मनात शांतता नव्हती, समाधान नव्हतं. शेवटी एकच गोष्ट होती आणि ती म्हणजे पश्चाताप. छत्रपती शिवाजी महाराज जग जिंकला पण साम्राज्य निर्माण केलं, लोकांच्या हृदयात जागा केली, पण त्यांच्या पत्रात लिहिलेले, आम्ही राजे असलो ना तरी आमच्या वाटेला सुख नाही. एका मुलाच्या मृत्यूने अख्खं आयुष्य दुःखात बुडालं. आजकाल सगळेच जगताय हो, पण जगताना जे माणूस राहताय ना तेच खरे सुखी आहे. सुखे मिळत नाही ते मिळवावं लागतं, ते विकत घेता येत नाही ते जगावं लागतं. आणि आपण या शोधात भरकटत असतो. शेवटी आपल्याला येऊन कळतं की सुख म्हणजे दुसऱ्यांच्या दुसऱ्यांच्या डोळ्यात आपलं प्रतिबिंब पाहून आपण आहोत आणि आपण आणि आपण वावरतोय यात समाधान मानणं म्हणजे सुख असतं. ज्या प्रश्नापासून मी सुरुवात केली होती की जगी सर्व सुखी असा कोण आहे, त्याच प्रश्नाने शेवट करते. या प्रश्नाचं उत्तर स्पष्ट आहे, कोणीच नाही. कारण प्रत्येकाच्या जीवनात काही ना काही अडचणी आहेत, काही ना काही दुःख आहेत आणि काही ना काही अपूर्ण अपूर्णता आहे. आणि प्रत्येकाच्या जीवनात आपापली रिकामी जागा आहे. पण जो या प्रत्येक अडचणीला हसत खेळत सामोरं जातो, जीवनातल्या छोट्या छोट्या गोष्टीत आनंद शोधतो आणि स्वतःच्या असण्यात समाधान मानतो ना, तोच खरा सुखी असतो. सुख हे वस्तूंमध्ये नाही ते दृष्टिकोनात असावं. सुख हे वस्तूंमध्ये नाही ते दृष्टिकोनात असावं. संपत्तीच्या राशीतही कोरडं हृदय सापडतं. मनात जर समाधान असेल ना तर झोपडी स्वर्ग वाटतो. मनात जर समाधान असेल ना तर झोपडी स्वर्ग वाटतो. जगी सर्व सुखी असा कोणीच नाही, पण समाधानात जगणारा सर्वात सुखी असतो. समाधानात जगणारा सर्वात सुखी असतो. धन्यवाद.